छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे श्रेय घेणारे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आता या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्या निकृष्ट कामाबाबत गप्प का पालकमंत्री स्थानिक नगरसेवकांना घाबरतात का असं सवाल सुधार समितीनं केला आहे तसेच छत्रपती शिवाजी क्रीडांगणासाठी पालकमंत्र्यांनी चार कोटींचा निधी दिला मात्र क्रीडांगणाचा तलाव होण्याचं काही थांबलेलं नाही चार कोटींचा निधी कुठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे आणि या दोन्ही प्रश्नांबाबत दहा दिवसांपूर्वी मिरज सुधार समितीने पालकमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली होती मात्र पालकमंत्र्यांकडे या दोन्ही प्रश्नांची उत्तरे नसल्याने ते सुधार समितीला भेटण्याचं टाळत आहेत पालकमंत्री मिरज येथील नगरसेवकांना घाबरतात का यामुळे ते गप्प आहेत का अशी टीका मिरज सुधार समितीने केलेली आहे पालकमंत्र्यांनी दोन्ही प्रश्नांची समाधानकारक उत्तरं दिल्याने पालकमंत्र्यांविरोधात जबाबदार आंदोलन छोडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर उपाध्यक्ष नरेश सातपुते जहीर मुजावर राजेंद्र झेंडे रवींद्र बनसोडे अभिजित दानेकर सलीम खती विजय सालार आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज असता आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि मिरज शहरातील चाळीस कोटीची रक्षा शहरांतर्गत झालेली या यासंदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पालकमंत्री सुरेशबाऊ खाडे यांना भेटण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आम्ही सहा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याला पत्र दिलं होतं भेटीची वेळ मागितली होती पण सन्माननीय पालकमंत्री साहेब मिरज सुधार समितीला भेटण्याचे टाळत आहे मिरज सुधार समितीच्या प्रश्नांची काहीच उत्तरं त्यांच्याकडे नसल्याचे दिसते माननीय पालकमंत्री हे मिर्जेत नगरसेवकांना घाबरतात का असा प्रश्न निर्माण झाला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता काम अर्धवट राहिलेला आहे या संदर्भात त्याने पोस्टर लावून त्या कामाचा श्रेय घेतला पण त्या कामाची कोणतीही जबाबदारी मान्य पालकमंत्री स्वीकारायला तयार नाही आहेत त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडागणासाठी त्यांनी चार कोटीचा निधी उपलब्ध केला पण या निधीचा सदोपयोग झाला का याची कुठे शहानिशा करणं किंवा पाणी करणं हे पाणी पालकमंत्र्याचं काम होतं त्यांनी केलेलं नाही आहे आम्हाला यात कोणत्याही स्वरूपात राजकारण आणायचं नाही आहे आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीमध्ये मेरज सुधार समितीने मान्य यांना जाहीर पाठ्यामध्ये दिला होता आम्ही विकासात्मक कामाला आमची मिरज सुधार समिती पाठिंबा मिळत असते पण पाल मान्य पालकमंत्री यांनी ग्रामीण भागात तरी विकास केला असल्याचं म्हणणं आहे मग मेरज शहरात विकास करा अडचण काय येत आहेत तर मिरजेच्या ते घाबरतात का असा प्रश्न सर्वसामान्य करणं पडला आहे तर आमची एवढंच विनंती आहे की मान्य पालकमंत्री छत्रपती शिवाजी महाराज असता असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंडांगा नसू दे संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर आम्ही मेर सुधार समितीच्या वतीनं पालकमंत्री जबाबदार आंदोलन हे आंदोलन आम्ही सुरू करणार आहे